N D T V मराठीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबईमधल्या घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेला गृह विभागानं आता कारवाईला सुरुवात केली आहे. राज्याचे अतिरिक्त पोलीस महासंचालक कैसर खालिद यांना घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी गृह विभागानं मंगळवारी निलंबित केले. खालिद हे रेल्वे पोलीस आयुक्त होते, ज्यावेळेस त्यांनी या अवैध होर्डिंगला परवानगी दिली होती. त्यांच्याच कार्यकाळात त्यांच्या पत्नीच्या कंपनीच्या बँक खात्यामध्ये होर्डिंग उभारणाऱ्या कंपनीकडून लाखो रुपयेही जमा करण्यात आल्याची सध्या चौकशी सुरू आहे. कैसर खालिद यांची पत्नी सुमन्ना खालिद यांच्या महापारा गारमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या बँक खात्यामध्ये शेहेचाळीस लाख रुपये जमा केले गेल्याची माहिती तपासात समोर आली आहे. सुमन्ना आणि अर्शद खान महापारा कंपनीचे संचालक आहेत. या कंपनीच्या ज्या महापारा कंपनीच्या अकाउंटमध्ये भावेश भिंडे याच्या कंपनीकडून पैसे जमा करण्यात आले होते, ती कंपनी नेमकी मुंबईमध्ये कुठे आहे, त्या कंपनीमध्ये नेमकं काय सुरू आहे, महापारा कंपनीच्या बाहेरून आढावा घेतलाय जुई जाधव यांनी.
घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेला एक महिना पूर्ण झालेला आहे आणि त्यानंतर गृह विभागाने आता कारवाईला सुरुवात केलेली आहे. गृह विभागाने मंगळवारी राज्याचे अतिरिक्त पोलीस महासंचालक कैसर खालिद यांचं निलंबन केलं आहे. खरं तर कैसर खालिद हे ज्या वेळेला रेल्वे पोलीस आयुक्त होते त्यावेळेला त्यांनी या अवैध होर्डिंगला परवानगी दिली होती आणि त्याच काळात त्यांच्या पत्नीच्या कंपनीच्या बँक खात्यामध्ये होर्डिंग उभारणाऱ्या कंपनीकडून लाखो रुपये जमा करण्याची माहिती, धक्कादायक माहिती खरं तर पोलीस चौकशीतून समोर आलेली आहे. खरं तर हे जे तुम्ही दुकान पाहताय हे तेच महापारा गारमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड आहे, ज्या खरं तर ह्या दुकानामध्ये ह्या कंपनीच्या बँक खात्यात सेहेचाळीस लाख रुपये जवळपास दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये जमा करण्यात आले होते आणि कैसर खालिद यांची पत्नी सुमन्ना खालिद हे या खरं तर दुकानाच्या संचालिका आहेत. त्यामुळे एक महिना होऊन गेल्याच्या नंतर आता गृह विभागाच्या कारवाईला वेग आलेला आहे आणि जसे जसे आरोपी समोर येत आहेत तसं तसं त्यांना दोषी साबित करून त्यांच्यावरती गुन्हे देखील दाखल केले जात आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.
आणि याच संदर्भात जी महत्त्वाची माहिती आहे म्हणजे कैसर खालिद यांचा या संपूर्ण प्रकरणाशी नेमका कसा संबंध आहे, त्यांच्या पत्नीवर का संशय निर्माण झालेला आहे आणि यावर सगळे सवाल काय उपस्थित होतात, याची आपण थोडक्यात ग्राफिक्सच्या माध्यमातून माहिती करून घेऊया. कैसर खालिद यांनी नेमकं काय केलं, तर ज्या वेळेस ते होर्डिंग उभारलं गेलं त्यावेळेस कैसर खालिद हे रेल्वे पोलीस आयुक्त होते. दोन हजार एकवीस मध्ये रेल्वेची ही जागा होती, तिथे चाळीस बाय चाळीसचे तीन होर्डिंग्ज उभारले गेले कैसर खालिद यांची नेमणूक होण्या अगोदर. मग दोन हजार एकवीस मध्येच कैसर खालिद आयुक्त म्हणून या पदावर रुजू झाले.
मग डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये कैसर खालिद यांनी होर्डिंग जे आधीचे तीन चाळीस बाय चाळीसचे होते ते ऐंशी बाय ऐंशी करायला परवानगी दिली, म्हणजे त्या होर्डिंगचा आकार दुप्पट करायला परवानगी दिली. परवानगी देणारे अधिकारी कैसर खालिद होते. होर्डिंगच्या परवान्याची मुदत दहा वर्षांसाठी आधीच्या अधिकाऱ्यांनी दिली होती. कैसर खालिद यांनी एकीकडे दुप्पट आकाराला परवानगी दिली, दुसरीकडे मुदत तीस वर्षांसाठी दिली. या तीनही होर्डिंगचं कंत्राट कुणाकडे होतं तर भावेश भिंडेच्या इगो कंपनीकडे. इगो कंपनीनं याच जागेवर मग चौथ्या होर्डिंगसाठी अर्ज केला. अर्ज तर केला, पण या अर्जाला मंजुरी मिळण्या अगोदरच कैसर खालिद यांची सतरा डिसेंबर दोन हजार बावीसला बदली झाली. वार होता शनिवार, पण कैसर खालिद यांनी अठरा डिसेंबर दोन हजार बावीसला म्हणजे रविवारी या अर्जाला परवानगी देणाऱ्या सह्या केल्या. म्हणजे आपली बदली झाल्यानंतर सुद्धा हे होर्डिंग उभं करायला त्यांनी सह्या केल्या आणि ज्याला परवानगी दिली कैसर खालिद यांनी त्या होर्डिंगचा आकार ऐंशी बाय ऐंशी सुद्धा नव्हता, तो होता तब्बल एकशे चाळीस बाय एकशे वीस. हे प्रचंड महाकाय होर्डिंग होतं. हेच होर्डिंग कोसळलं आणि या होर्डिंग खाली सापडून सत्तर जण जखमी झाले आणि सतरा जणांना आपले प्राण गमवावे लागले. पण कैसर खालिद यांनी फक्त परवानग्या दिल्या का? तर असं होत नाही, कारण जेव्हा एखादा अधिकारी नियमबाह्य जाऊन अशा परवानग्या देतो त्यावेळेस संशयाची सुई उठते, जी कैसर खालिद यांच्यावरही उठली. कैसर खालिद यांच्या पत्नी आहेत सुमन्ना खालिद. सुमन्ना खालिद या महापारा कंपनीच्या सहसंचालक आहेत आणि अर्शद खान नावाची व्यक्ती सुद्धा याच महापारा कंपनीमध्ये सहसंचालक आहे. ही कंपनी कसली आहे? गारमेंट कंपनी आहे. इगो मीडियाच्या खात्यामधून अर्शद खानच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आले. दहा बँक खात्यांच्या माध्यमातून अर्शद खानच्या खात्यामध्ये तब्बल सेहेचाळीस पूर्णांक पाच लाख जमा करण्यात आले. अर्शद खानच्या माध्यमातून हे पैसे महापारा कंपनीच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले, जिथे कैसर खालिद यांच्या पत्नी सहसंचालक आहेत. म्हणजे ॲडव्हर्टायझिंगच्या कंपनीतना पैसे गारमेंट कंपनीमध्ये येतात, पण ते का याचं उत्तर अद्याप कुणाकडेही नाहीये. मग आता प्रश्न आपल्याला साठी उपस्थित होतात की कैसर खालिद यांच्या पत्नीच्या अजिबात न चालणाऱ्या कंपनीमध्ये इतके पैसे कुणी आणि का दिले? ज्या कालावधीमध्ये होर्डिंगला परवानगी कैसर खालिद यांनी दिली, अगदी त्याच कालावधीमध्ये हे पैसे त्यांच्या पत्नीच्या कंपनीत कसे जमा झाले? कैसर खालिद यांच्या पत्नीच्या कंपनीमध्ये आलेला पैसा हा भावेश भिंडेचा पैसा होता का? आणि भावेश भिंडेनं होर्डिंगचा आकार बेकायदेशीरपणे अवाढव्य करण्यासाठी हे पैसे दिले होते का? कैसर खालिद यांनी पैसे स्वीकारण्यासाठी आपल्या पत्नीच्या कंपनीचा वापर केला होता का? आणि बदली झाल्यावर सुट्टीच्या दिवशी सही करण्यासाठी कैसर खालिद यांना हे पैसे देण्यात आले होते का? रेल्वेच्या इतर अधिकाऱ्यांना कैसर खालिद यांच्या या मनमानी कारभाराची चुणूकही नव्हती, त्यांना माहीत नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या मुंबई महानगरपालिकेचं याकडे लक्ष हवे त्या मुंबई महानगरपालिकेची सुद्धा कैसर खालिद यांच्या या मनमानी कारभाराला संमती होती का?
माजी पोलीस अधिकारी अविनाश धर्माधिकारी आत्ता माझ्यासोबत आहेत. अविनाश धर्माधिकारी सर, खरं तर एखाद्या पोलीस अधिकाऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लागणं हे नवीन नाहीये, मात्र कैसर खालिद यांच्यावर जे आरोप लागले ते फक्त गंभीर नाहीये, ते चीड आणणारे आहेत. सतरा जणांचा जीव गेला. जेव्हा कैसर खालिद इतक्या अवाढव्य होर्डिंगला परवानगी देत होते त्यावेळेस इतर अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं असं म्हणायचं का, की जेणेकरून कैसर खालिद यांची हिंमत इतकी वाढली होती?
याच्यामध्ये तुम्ही एक ट्रेंड बघितला चौकशीचा, याच्यामध्ये जवळजवळ दीड महिना एसआयटीची चौकशी झालेली आहे.
हो,
एसआयटीच्या चौकशीनंतर एसआय आवाज येतो माझा?
येतोय येतोय.
एसआयटीच्या चौकशीनंतर त्यांच्यावर ही कारवाई केलेली आहे. आपण आता जे प्रश्न उपस्थित केले सगळे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या चौकशीमध्ये एसआयटीने प्राप्त केलेली असणार, सगळ्यांचे स्टेटमेंट रेकॉर्ड केलेले असणार आणि हा बँक डिटेल्स, मनी ट्रेल हे सगळं त्यांनी एस्टॅब्लिश केल्यानंतर कैसर खालिद हे एक ऍडिशनल डीजी लेवलचे खूप वरिष्ठ अधिकारी होते आणि इतक्या वरिष्ठ अधिकाऱ्याला सस्पेंड करण्याची फार अपवादात्मक परिस्थितीमध्ये केलं जातं.
बर. हम्म
याचा अर्थ असा आहे की एसआयटीने खूप चांगलं फास्ट काम करून त्यांनी बऱ्यापैकी त्यांचा एव्हिडन्स कलेक्ट केलाय आणि म्हणून त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे. आणि विशेष म्हणजे इतर सस्पेन्शनच्या बाबतीत एखादा आयपीएस ऑफिसर जर का सस्पेंड झाला तर त्याच्याबरोबर ज्युनियर लेवलचे बरेच अधिकारी सस्पेंड होतात, परंतु ही एक अपवादात्मक केस आहे की ज्याच्यामध्ये एवढ्या वरिष्ठ अधिकाऱ्याला डायरेक्ट सस्पेंड करण्यात आलेलं आहे.
हम्म
त्याचा अर्थ त्यांनी आपल्या अधिकाराचा वापर करून ज्युनियर अधिकाऱ्यांवरती प्रेशर टाकून हे परमिशन प्राप्त करून घेतलेली आहे दिसून येतं, सकृतदर्शी दिसून येतं. तर अशा परिस्थितीमध्ये ही एक स्वागतार्ह गोष्ट आहे की त्यांच्यावरती तात्काळ कारवाई या गव्हर्नमेंटने केलेली आहे आणि त्याचा परिणाम निश्चितच इफेक्टिव्ह, पॉझिटिव्ह इफेक्टिव्ह पडणार आहे पोलीस डिपार्टमेंट डिसिप्लिनमध्ये.
हा नाही, पण असं आहे की दीड महिना जर चौकशी होत असेल, कारण कैसर खालिद यांचं नाव आज नाही आलं, ज्या दिवशी होर्डिंग पडलं त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी रेल्वे खात्यानं एक पत्रक काढलं होतं आणि त्या पत्रकामध्ये रेल्वे खात्यानं असं म्हटलं होतं की आमच्या खात्याकडनं ही परवानगी दिली होती, पण खात्याकडनं असं म्हणायच्या ऐवजी रेल्वे खात्यानं कैसर खालिद यांचं नाव स्पष्टपणे घेतलं होतं, जे अपवादात्मक परिस्थितीत इतकी मोठी घटना घडल्यावर होतं आणि तेव्हाच संशयाची सुई कैसर खालिद यांच्याकडे वळली होती.
आपल्या
दीड महिना झाला आणि त्याच्यानंतर आता हे सगळं समोर आलं. पण हे बघितल्यानंतर मग एक प्रश्न सर्वसामान्य माणूस म्हणून मनामध्ये येतो की मग अशा अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचाच गुन्हा का दाखल केला जाऊ नये? फक्त निलंबनाच्या कारवाईनं काय होणार आहे?
मला वाटतं ही प्राथमिक ही पहिली स्टेप आहे, जी पुढची कारवाई करायची त्याची पहिली स्टेप आहे. आणि केवळ एका एका प्रशासनाने दुसऱ्या प्रशासनाला दिलेल्या पत्रामध्ये नाव आलंय म्हणून एखाद्या एवढ्या वरिष्ठ लेवलच्या अधिकाऱ्यावर कारवाई करता येत नाही.
हम्म
त्याकरता काहीतरी एव्हिडन्स कलेक्ट करावा लागतो, काय डॉक्युमेंटरी एव्हिडन्स करावा करावा लागतो आणि हा फार शॉर्ट पिरियडमध्ये त्यांनी एवढा कलेक्ट केला असं म्हणेल, कारण दीड महिन्यामध्ये जर काही कारवाई होती तर निश्चितच चांगली.
हम्म
दुसरी गोष्ट एक महत्वाची अशी की आपल्या याच्यामध्ये प्रोएक्टिव्ह ऍडमिनिस्ट्रेशन अजून आपल्या रक्तामध्ये भिनलेलं नाही.
हम्म
उदाहरणार्थ हा जर का बोर्ड पडल्यामुळे एकही कॅज्युअलिटी झाली नसती तर एवढ्या लेवलपर्यंत ही कारवाई झाली पण नसती, केली नसती.
चौकशी केलीच नसती.
ह्याच्याकरता प्रोएक्टिव्ह जोपर्यंत ऍडमिनिस्ट्रेशन होत नाही तोपर्यंत अशा घटना हे थांबणार नाही.
हम्म.
तर प्रशासनाने ही जी केलेली कारवाई ही कारवाई एक चांगला संदेश देतं आणि मला मला खात्री आहे की यांचे जे ज्युनियर अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचे पण स्टेटमेंट रेकॉर्ड केले असणार एसआयटी, त्यांनी त्यामध्ये काय परिस्थिती होती, कुठल्या प्रेशरखाली त्यांनी ते प्रपोजल पुटअप केलं आणि त्यांनी परमिशन दिली. सगळ्यात शॉकिंग गोष्ट म्हणजे बदली झाल्यानंतर त्यांनी केलेले परमिशन दिलेली परमिशन ही मला वाटतं फारच खेदजनक गोष्ट आहे.
होय, त्यामुळे त्यांनी कोणताच नियम ठेवलेला नाहीये जो मोडायला हवा होता. त्यांनी सगळे नियम जेवढे मोडता येतील तेवढे मोडले होते. दुर्दैवानं हे आहे की त्याचा त्यांना काही झळ पोचलेली नाहीये. निलंबित झाले तरी त्यांचे भत्ते सुरू राहतील. सतरा घरं उद्ध्वस्त झालेली आहेत आणि याचा कोणताही विधिनिषेध जर अजूनही सरकारी अधिकाऱ्यांना नसेल तर तो त्यांना करून देण्याची वेळ आता आलेली आहे. ही कारवाई ही फक्त सुरुवात असायला हवी, पण जोपर्यंत या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल होऊन खटले चालवले जात नाहीत तोपर्यंत अशा प्रकारची कृत्य करायला हे अधिकारी धजावणार नाहीत असं म्हणायला जागा राहणार नाही. अविनाश धर्माधिकारी सर, खूप खूप धन्यवाद या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल.